Spardhaparisha digital study, 22 जानेवारी 2025. दिनविशेष आणि चालू घडामोडी. 22 जानेवारी 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1901, राणी व्हिक्टोरियाच्या निधनानंतर सातवा एडवर्ड इंग्लंडचा राजा झाला. 1924, रॅमसे मॅकडोनाल्ड इंग्लंडचे पंतप्रधान बनले. ब्रिटनमधील मजूर पक्ष पहिल्यांदाच सत्तेत आला. 1947, भारतीय घटनेची रूपरेषा ठरवण्याचा ठराव घटना समितीत मंजूर झाला. 1963, डेहराडून येथे अंधांसाठी राष्ट्रीय ग्रंथालय स्थापन. 1971, सर्वमित्र सिकरी यांनी भारताचे 13वे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. 1999, ऑस्ट्रेलियन धर्मप्रसारक ग्रॅहॅम स्टेन्स आणि त्यांच्या दोन मुलांची ओरिसाच्या मनोहरपूर येथे हत्या करण्यात आली. 2001, INS Mumbai ही क्षेपणास्त्रवाहू नौका भारतीय नौदलात दाखल. 2015, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेची स्थापना पानिपत, हरियाणामध्ये केली. जन्मदिवस. 1561, सर फ्रान्सिस बेकन, इंग्लिश तत्त्ववेत्ते व मुत्सद्दी. 1896, सूर्यकांत त्रिपाठी उर्फ निशा, कवी. 1899, दिलीप कुमार रॉय, हिंदुस्थानी संगीतज्ञ. 1901, निर्मलकुमार बोस, भारतीय मानवशास्त्रज्ञ. 1909, यू थांट, संयुक्त राष्ट्रांचे तिसरे सरचिटणीस. 1911, अनिरुद्ध घनश्याम रेळे, मराठी लेखक. 1916, सत्येन बोस, बंगाली व हिंदी चित्रपट दिग्दर्शक आणि पटकथालेखक. 1920, प्राचार्य ह. श्री शेणोलीकर, संतसाहित्याचे अभ्यासक. 1922, शांता बुद्धिसागर, मराठी लेखिका. 1934, विजय आनंद, हिंदी चित्रपट निर्माते व दिग्दर्शक. 1908, लेव लांडौ, भौतिकशास्त्रज्ञ व नोबेल विजेते. मृत्यू दिवस. 1297, योगी चांगदेव. 1682, समर्थ रामदास स्वामी. 1799, होरास बेनेडिक्ट डी सास्युरे, आधुनिक गिर्यारोहणशास्त्राचे जनक. 1901, राणी व्हिक्टोरिया, इंग्लंडची राणी. 1967, डॉक्टर पांडुरंग सदाशिव खानखोजे, गदर पार्टीचे शिल्पकार. 1972, स्वामी रामानंद तीर्थ, राजनीतिज्ञ व शिक्षणतज्ज्ञ. 1973, लिंडन बी जॉन्सन, अमेरिकेचे 36वे राष्ट्राध्यक्ष. 1999, ग्रॅहॅम स्टेन्स, ऑस्ट्रेलियन धर्मप्रसारक. 2014, अक्किनेनी नागेश्वर राव, भारतीय अभिनेते व निर्माते. विशेष दिवस. 1. लक्षणीय दिन. जानेवारी 22 हा बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेचा आरंभदिन असल्यामुळे मुलींच्या सन्मानासाठी आणि शिक्षणाच्या महत्त्वासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. 2. सापांशी जागरूकता दिवस, वर्ल्ड स्नेक अवेअरनेस डे. काही ठिकाणी हा दिवस सापांविषयी जनजागृतीसाठी साजरा केला जातो.
22 जानेवारी 2025 चालू घडामोडी. 1. 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्ली येथे होणार असून या संमेलनाच्या मुख्य प्रवेशद्वाराला विनायक दामोदर सावरकर यांचे नाव देण्यात येणार आहे. 2. बच्चू कडू यांनी अपन कल्याण अभियानाच्या अध्यक्षपदाचा नुकताच राजीनामा दिला आहे. 3. देशात थेट विदेशी गुंतवणुकीत महाराष्ट्र राज्य अव्वल ठरले आहे. 4. भारतातील पहिली कोस्टलाईन वेडर्स पक्षी गणना गुजरातमध्ये होणार आहे. 5. 18वा प्रवासी भारतीय दिवस संमेलन 8 ते 10 जानेवारी दरम्यान साजरे होणार आहे. 6. ग्रामीण भारत महोत्सव 2025 4 ते 9 जानेवारी 2025 दरम्यान आयोजित केला जाणार आहे. 7. अणुशास्त्रज्ञ डॉक्टर राजगोपाल चिदंबरम यांचे नुकतेच निधन झाले आहे. 8. 2024 हे आतापर्यंतच्या इतिहासातील सर्वात उष्ण वर्ष ठरले आहे. 9. भारताचे भांडवली मूल्य 5 ट्रिलियन डॉलरपेक्षा अधिक झाले असून भारत जगातील चौथा मोठा बाजार असणारा देश ठरला आहे. 10. महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांची निवड झाली आहे. 11. केंद्र सरकारच्या ग्राहक कल्याण, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्रालयानुसार सर्वाधिक साखर निर्यात महाराष्ट्रातून होणार आहे. 12. दुसरी खो खो विश्वचषक स्पर्धा बर्मिंगहम येथे होणार आहे. 13. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन गोव्यात करण्यात आले असून या स्पर्धांमध्ये 35 खेळांचा समावेश आहे. 14. पहिल्या खो खो विश्वचषक स्पर्धेत पुरुषांचे 20 आणि महिलांचे 19 संघ सहभागी झाले होते.